हाय, बोला. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कामावर आहे आम्ही आता. काय करायचं?
काढा ना एकदा.
एकदा काढू का? बरं थांबा, आता मी माती काढायला. मोबाईलच घेऊन जाईल चुकून कोणी. काय सांगा. एकच मिनिट थांबा, माती काढतो जराशी, मग बोलतो.
हे यानं काढा.
त्यानं काय काढायचं?
हे खता जरासं.
हा, खता जमत नाही.
खांद्यादारी. हा, तसं. झालं नाही, 2 फूट गेला का? कचरा खेळ पाडता काय बुवा? एक फूट नाही झाला अजून, एकच फूट झाला अजून पाच. बरोबर राहिला की 2 फूट. वाटामध्ये 2.5 फूट घाला, पण 2.5 फूट आपण घालून झाला.
हा, घ्या काढून माती. ते गड्डे खताचं काम चालू आहे, बोला आता. लाईक करून घ्या एकदा लाईव्हला. खलनायक जय भीम, बोला. स्वागत आहे. तिकडे पण गड्डा मारायचं काम चालू आहे.
ते आहे, आतमध्ये घाला.
बाजूला लागेल तुम्हाला. घ्या काढून एवढं. काम चालू आहे आमचं सध्या. नितीन थांबा. नितीन थांबा, सापडला काय?
ते खोललं जरा.
बड थांबवा. काय म्हणले मामा?
ते म्हणलं जरासं खोललं असतं का नाही?
प्रतीक्षाताई, काम चालू आहे हा.
हाँ.
अभी ये पाइप लगा के कुछ किया नहीं है अभी इसमें। हमको लग रहा है कोई पहले कोई बिल्डिंग बनाने वाला तो नहीं ये सब लगवाया है।
नहीं, ये जाली के सपोर्ट का है।
जाली का नहीं है।
नहीं नहीं, दिख रहा नहीं क्या ये दिमाग हमारा?
जाली का ही है ना।
जाली का वो सपोर्ट दिख रहा नहीं क्या?
प्रभाकर दादा, पुन्हा एकदा जय भीम.
सब है ये दीवार को ये नहीं।
मी कामात आहे बरं का. एखादी कमेंट सुटली तर माफ करा. जवळ सपोर्ट करायचा तवर करा, कटाळा आला तर जाऊ शकता. पाहू दे आता. खतू का? खतू का मामा? ही मुळी तोडतो, पाहू दे. ही तुटती का पाहू दे ही. का लय मोठी?
भरून आली वरती.
लय मोठी आहे का? तुटल काही?
इकडून काठाहून तोडा.
ते
मधातून को तोडून काय करता फायदा? काठाकून तोडा, काठाकून एका.
तुटली का? इथून तोडू का आता?
काठाकूनच इकून तोडा ना.
तुटले तर ना तेवढे.
अजून तोडा ना तिथे.
तुटे नाही.
दुकान आहे.
इकून तुटली हो, ठीक आहे, सगळे मोकळे झाले.
कान काढू.
फावडे ना.
फावड्यानं कसं चालू फावडे?
हं? हातानं मग, हातात पंजे आहेत ना तुमच्या?
तिकून तोडा ये, त्या काठीतून. त्या काठातून तोडा, काठीतून.
इथून तुटणार नाही, इथं लय मोठी आहे ती.
या इथून तोडा ना. हा ना ते.
ते ब्रेकर घ्या, ब्रेकर तुटत.
ते मस्त. राहू द्या. वाकू नका. तिथं हाना दोन चार रटी. का गोटा आहे का? एका सुईनं रटी द्या आणि एका जागेवर. तिथं नाही हो.
थांबा, थांबा.
मुळीवर द्या ना. जीवाचा बेजार काम करायचे. मी सांगतो ना, ऐकत
नाही, नाही, आता तुटती ती मुळी, तुटणारच आता.
तिथं नुसतं हळूहळू हाना इथं. ते ऑटोमॅटिक नाही, तुटत हो.
हा, तुटती हो. उभं राहू का याच्यावर? हे पा, कडकड वाजायली.
मुळी आहे.
ताकद कमी पडायली.
जरा पलीकडे आणा, पलीकडे. हा, तिथं. सरकी धरा ना.
हा, मग हात दुखायले बा, तुम्ही थोडे.
लागले, देवच लागले, जाणार काय?
हात दुखायले तर मरणाची. आरती ताई, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
ते असतं ना नाही हो.
हा, तिथे ताकदच पुरे ना, नाही तर तुटती ती.
ब्रेकर घ्या.
हो ताई, लग्न आहे, माहीत आहे. ब्रेकर घेऊ का? अ पाईकराव, ब्रेकर पाहू द्या. ते जरासं तुम्ही काढा, मी ब्रेकरनं पाडतो आता. हा हा, पाहू द्या, ब्रेकरनं तोडून पाहतो मुळी. ताई, मी कामात आहे. जोपर्यंत सपोर्ट करायचा तोपर्यंत करा.
कटाळा आला तर जाऊ शकता. आता इथं मोबाईल ठेवून देतो दगडावर. मोबाईल चेक होईना. पाहू द्या ब्रेकर. आम्हाला दिला मोबाईल. झाला का? पाहू द्या बरं, ब्रेकर लावून पाहतो जरा. कुठं मारू ब्रेकर सांगा.
तिथं तिथं मार देतो.
इथं का?
सरळ मार.
असं का?
पलीकडे मारा ना, इथं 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 मारा. हो.
इथं का?
सरके सरके खाली मारा. हां. इलं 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 तोडा इथं.
तुम्ही तोडा, माहिती आहे ब्रेकर अटकायले. हे काय अटकलं ब्रेकर.
आहे. काय राव.
बाय बाय प्रतीक्षा ताई, आरती ताई म्हणतात लाईक डन. प्रभाकर दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. ब्रेकर अटकलं ते.
प्रतीक्षा ताई आणि आरती ताई, 18 वर्षाच्या मुलाला लाईव्हवर आले की लाईव्ह बंद. आरती ताई पण बाय बाय, बाय बाय. चालते ताई, बाय बाय. हे तिथं मुळी लागली होती, मुळी तुटे ना आम्हाला. ओके, चालतंय, बाय बाय. धन्यवाद, लाईव्हला आले, सपोर्ट केले, त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आला का तुमचा पाईकराव? हा?
झाला तो आता हो.
झाला की हो फायनल.
मग आम्ही माणसं कोणते? बाळू पाईकराव.
आम्ही कोणते माणसं आहे?
तुम्ही आलं का?
आम्ही बाळू पाईकरावच आहे.
पावर ब्रेकर काय लागत होता का? मग तुम्हाला सांगायला वाढतो जरा.
ब्रेकर नका चालू राव, असं सांगायला तर.
माझ्याबरोबर कसं JCB सारखं करून झालं.
जय भीम, जय शिवराय नितीन दादा. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आमचं काम चालू आहे.
ते कोण ऐकायला आता?
हे सगळेजण ऐकायले.
लाईव्ह कसं चालू करायचं आता?
5 नंबर लाईक डन. धन्यवाद 5 नंबर लाईक डन केल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे. तुटली का आपली मुळी? आपल्याला काय मुळ्यात परेशान करायला येतो गड्डेच्या. जेवण करून उपवास पकडला आहे मी. ताई साहेब, तुमचं जेवण झालं का?
जेवण करून उपवास आहे माझा. करा करा, काम करा. ओके, चालतंय. आत्ता काढायची आम्हाला माती. काढू मग मामा माती. चालतंय, आता ठेवला मोबाईल साईडला. तुटतच नाही मुळे आपले. कुऱ्हाड कुऱ्हाडीन बाटतच होते.
लय लागल्या काय उद्या?
पाणी इकडे येऊन इकडे.
चला, कॅन्सल करा हो पुढं. कॅन्सल करा चला.
चला, कॅन्सल राहू दे. पोकरच लागले आपले.
चला, सोडू.
घ्या घ्या, या पुढं. पुढची मार्किंग द्या आम्हाला कुठे.
ही पुढं ती. ठीक आहे, एकल्याच्या अलीकडे गेलो. हा हा, जा जा दोघं जा.
चला, बाय बाय. आता आम्हाला दुसरं काम लागलं, आत्ता काय लाईव्ह घेऊ शकत नाही. भेटू मग दुसऱ्या लाईव्हला. 5 वाजताच्या लाईव्हला भेटू. 6 वाजता बंद करू. चला नलिनीताई, बाय बाय. परत एकदा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि आता बाय बाय, बाय बाय करा ताईसाहेब. आता जराशी कालवायची सिमेंट म्हणून बाय बाय. इकडे काम लागलं आता.